माजी क्रिकेटपटू vinod kambli यांची तब्येत बिघडल्याने त्यांना भिवंडी येथील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. आज त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याने त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. यावेळी हॉस्पिटलमध्येच बॅट हातात घेऊन विनोद कांबळींनी बॅटिंग केली. तसेच हॉस्पिटलमध्ये स्टाफकडून गुलाबाचं फूल देऊन कांबळींना निरोप दिला गेला. यावेळी कांबळी काय म्हणाले ऐका.
सांगाल आता तुम्हाला इथून डिस्चार्ज भेटतो, नवीन वर्षात पुन्हा एकदा चांगली प्रकृती करून आपण निघताय, काय सांगा?
मी एवढं सांगेन की मला या लोकांनी ज्या तऱ्हेने मला फिट केले आणि मी सांगितलं की फिट होऊनच येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना की मी vinod kambli क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार.
आणि आज हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही फलंदाजी केली.
जी, म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली, सगळी चांगली प्रॅक्टिस केली आणि जे मारलेले शॉट तुम्हाला माहिती असेल, कुठे गेला कुठे गेले, 4 आणि 6 लंबी लंबी विकेट खूप मारले.
म्हणजे आता मैदानावर तुम्ही दिसणार?
नक्की.
या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी इथे भेटी दिल्या, बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या, काय बोलाल त्यांच्याबद्दल?
मी एवढंच सांगेन की जे प्रेम त्या लोकांनी दाखवलं, जे प्रेम मला मिळालंय आणि मी इथे आलो ते शुद्धीत नव्हतो आणि मग मुंबई बँड्राहून इथे आलो, पण बायको अजून वाट बघते माझी आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघताय.
नवीन वर्षासाठी काय सांगणार?
नवीन वर्षासाठी मी सांगेन की एन्जॉय करा, दारू नको प्या आणि एन्जॉय करा, लाईफ एन्जॉय करा.
शिवाजी पार्कवर क्रिकेट खेळून दाखवणार, मी कधीही क्रिकेट सोडणार नाही असं सांगत नवीन वर्षात एन्जॉय करा पण दारूपासून लांब राहा असं आवाहन vinod kambli यांनी नागरिकांना केलंय. कांबळींच्या आजारपणाची नेहमी चर्चा होत असते. आता ते स्वतःची काळजी घेतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच विनोद कांबळींची ही बदललेली जीवनशैली याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.